सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. News twenty four live बीडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये खास एक विषयावर चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट रा राज पाटील सर आपल्या स्टुडिओमध्ये आले. पाटील साहेब, गेली महिनाभर झाला आपण जे आपलं उर्दू कुंडलिका जो प्रकल्प आहे या जे शंभर टक्के भरलेला आहे, आजूबाजूचे जे तलाव आहेत, जसं चिंचोटी आहे, तिगाव आहे, मामला आहे, या तलावामध्ये पाणी नसल्यामुळं आपण जे समजा मागणी केली होती सरकारकडं की या तलावामधून पाणी सोडावं, तर ही मागणी आपली पूर्ण झाली, कसं वाटतंय याला?
सर्वप्रथम धन्यवाद, कारण की या तीन गावाच्या अंडर जवळजवळ पाच सात गाव आहेत, म्हणजे दहा गावाचा प्रश्न, ह्या पाण्याचा उपयोग दहा गावातल्या शेतकऱ्यांना आणि शेतीला होतो, शेतकऱ्यांना होतो आणि नागरिकांना पिण्यासाठी होतो सगळ्यांसाठी. तर मेमध्ये जो पाऊस पडला होता मे जूनमध्ये, त्यामध्ये जो अप्पर कुंडलिका धरण भरलं होतं. आपण तीन जूनपासून ही मागणी लावून धरली होती. तीन जून, तेरा स जुलै, सतरा ऑगस्ट असे वारंवार फॉलोअप घेत होतो. आमदार प्रकाश सोळंके साहेब यांच्याशी आपण वारंवार संपर्कात होतो. त्यांनी म्हणजे अधीक्षक अभियंता असतील किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील या लोकांशी पत्रव्यवहारही केला, फोनही केले आणि दोन अडीच महिन्याच्या आपल्या सातत्यपूर्ण प्रयत्नानंतर आज पाणी सुटताना पाहून अतिशय आनंद होतो. कारण की या पाण्यामुळं जे गोरगरीब शेतकरी आहेत, एक दोन पाच एकरवाले हजारो शेतकरी असले या तीन चार गावाच्या तर धरणावर म्हणजे, तर त्यांच्या उत्पन्नात जर थोडीफार भर पडली तर नक्कीच म्हणजे अशा वाईट काळात किंवा ज्या शेतकऱ्यासाठी आणि शेतीसाठी चांगले दिवस नसताना त्यांचं जर उत्पन्न वाढलं तर नक्की आनंद होणार आहे त्याचा.
आपला जो हा पाण्याचा लढा आहे हा यशस्वी झाला, यासाठी आपल्याला कोणाकोणाचं म्हणजे सहकार्य लाभलं याच्यामध्ये?
तुम्हाला सांगितलं की मी सगळं सर्वप्रथम आभार यांचं मानलं की सगळे मीडिया बंधू, कारण की हा विषय आदरणीय दादांनी मी फॉलो जरी घेतला असेल, मी दादाकडे जायचो, दादा वर बोलायचे किंवा पत्रव्यवहारही करायचे, मी जायचो करायला, हा जरी बा बाबा असली तर पण जेवढे ओढून केले पत्रकार बांधव मित्र परिवार आहे आणि ह्या तीन गावातले काही शेतकरी आहेत जे की कधी बोललं की यायचे आणि सोबत फॉलो घ्यायचे. मीडियाने हा विषय अतिशय प्रामाणिकपणे जसा आपण फॉलो घेऊन कुठले पत्रक काढलं तर त्याची बातम्या केल्या, त्याचा त्याचा एक इम्पॅक्ट झाला की जवळजवळ पंचवीस पंचवीस तीस तीस पेपरवाल्यांनी हा अर्धा अर्धा पेजेसच्या बातम्या घेतल्या त्याच्यावर. कारण हा हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात आर्थिक म्हणजे प्रगती करणारा निर्णय होता आणि प्यायचं पाणी असेल ह्या त्या गोष्टी सगळ्या खरं तर खूप महत्त्वाच्या होत्या, पण त्याला त्यांनी सगळ्यांनी त्याला वेटेज दिलं, महत्त्व दिलं, प्रसिद्धी दिली. त्यामुळं ह्या लढत पत्रकार बांधव असतील, आमदार साहेब आदरणीय प्रकाश सोळंके साहेब असतील आणि संबंधित कार्यालयाचे कर्मचारी पण असतील की त्यांनी उशिरा का होईना पण सहकार्य केलं.
शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. पोस्टमध्ये अनेक लोकांनी तुम्हाला धन्यवाद तुमच्या मांडले, कसं बघता या गोष्टीकडे?
हे बघा, शेतकरी बांधव बिचारे संघटित नसतील तर ताकद नसते, ते संघटित नसतात, ते एकट्याला दुसऱ्याला बऱ्याच जणांचं असं वाटायचं की अरे पाऊस नाही आहे, पण कोणाच्या डोक्यात पण नसायचं. पण बंदिस्त पाईपलाईन आल्यामुळे मला डोक्यात होतं की बाबा हे जर पाणी पाईपलाईनने पुढे जात आहे, त्याला वॉल टाकले, तिथलं जर सोडलं तर तिन्ही धरण भरू शकते. आणि चि चिंचाळा असेल, आणखी बाकी छोटे मोठे साठवण तलाव आहेत ते अर्धवटच आहेत, पलीकडे खाली साळिंब्याचं असेल, ह्या धरणात पाणी नाही आहे. पण हे तीन तलाव माझ्या लक्षात होतं की हे रस्त्याच्या कडेला आहेत आणि किमान पाणी सोडल्यानंतर ह्या धरणात हे पाणी जाऊ शकतं. मग मेमध्येच पावसाने जर धरण भरलं होतं तर हे पाणी वेस्टेज होऊन खाली तरी कर्मचाऱ्यांनी जो पण माजलगाव धरण भरत नाही, उपळी धरण भरत नाही, तो पण या मागणीकडे दुर्लक्ष केलं होतं. तर त्यानंतर ज्यावेळेस हे सगळे धरणं भरले त्यावेळेस आपण त्यांना उपोषणाशिवाय आता पर्याय नाही असं लक्षात आलं की हे दिरंगाई केली तर आता दहा पंधरा दिवस पावसाळा संपल्यानंतर नंतर पाणी हे धरणात सोडू शकले नसते ते. त्यामुळे शेतकऱ्याचा जो आनंद आहे तो नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. कारण की एक दोन एकरवाल्याचे जर पाच क्विंटल कापूस जरी वाढला, एक दोन पाणी जरी त्याला देता आले तर मी ग्रामीण भागातला असल्यामुळे किंवा शेतकरीच असल्यामुळे मला सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे.
बरोबर.
त्यामुळे शेतकरी बांधवांना नक्कीच हे आनंददायी बाब आहे.
पाटील साहेब, तुम्ही हा तर पाण्याचा विषय तुम्ही सॉल्व्ह केलाच आहे, परंतु अनेक तुम्ही सामाजिक कामं करतात, हे सामाजिक कामं करण्याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळते पाटील साहेब?
तसं सामाजिक कार्याची प्रेरणा ही माझ्या गावात ज्यावेळेस मी लहानपणी शिकायला पुण्याला होतो, मला गाव गावापासून पुसरा फाट्यापर्यंत चार किलोमीटर चालत यावं लागायचं, रस्ते नाहीत. ह्या गोष्टी जाणीव व्हायला लागली की आपल्याकडं पुण्यात शिक्षण घेत असताना लक्षात यायचं तिथल्या असलेल्या झगमगाट, चकचकाट आणि सगळ्या गोष्टी सुविधा, आणि इथं खेड झाल्यानंतर रस्त्यापासून पाण्यापासून सगळ्याच असलेल्या असुविधा, याच्यामुळे कुठंतरी वाटलं की अरे यार खूप हा विरोधाभास आहे ग्रामीण आणि शहरी, मेट्रो सिटी आणि खेड्याचा आजही म्हणजे नव्वद टक्के फरक आहे. तिथं शंभर टक्के गोष्टी मिळतात आणि इथं थोड्याफार गोष्टीच मिळतात. आणि याच्यातून मग मला मोहनजी धारिया असतील, अण्णासाहेब हजारे असतील, पोपटराव पवार असतील किंवा आणखी नाही म्हणजे प्राचार्य शिवाजीराव भोसले साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, अशा लोकांच्या संपर्कात सानिध्यात पुण्यात असताना शिक्षण घेत असताना आल्यानंतर लक्षात आलं की आपणही काहीतरी आपल्या गावासाठी, समाजासाठी, देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, ग्रामीण भागासाठी काहीतरी केलं पाहिजे. याच्यातून प्रेरणा मिळाली या लोकांकडे पाहून. त्यानंतर इथं आल्यानंतर आदरणीय प्रकाशराव सोळंके असतील, मोहन काका सोळंके असतील, या लोकांची प्रेरणा पण आणि खंबीर साथ आणि वेळोवेळी मार्गदर्शनही मिळतं आणि आलेल्या अडचणी मात करण्यासाठी मदत पण मिळते.
बघा, पाटील साहेबांनी सांगितलंय की <clears throat> चांगले कामं करण्यासाठी माणसाने नेहमीच पुढं आलं पाहिजे. चालतंय पाटील साहेब, खूप खूप धन्यवाद, आपण वेळात वेळ देऊन आमच्या न्यूज ट्वेंटी फोरला वेळ दिला. धन्यवाद सर.
धन्यवाद.